जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत मुंबई पोलीस भरतीची फायनल कट ऑफ लागली आहे. कालच लाईव्ह मध्ये मी बोललो होतो, येत्या दोन दिवसामध्ये फायनल कट ऑफ लागले लागेल आणि ती final cut off, final merit list लागलेली आहे. सर्वात आधी ज्या ज्या विद्यार्थ्यांचे मुंबई पोलीसला निवड झालेली आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, माझा एक व्हिडिओ बघा, ज्यावेळेस मी मेरिट लिस्ट, अंदाजित मेरिट लिस्ट काढली होती की मुंबई पोलिसांचं ओपनची मेरिट ही एकशे तेहतीस ते एकशे चौतीस मार्कापर्यंत जाईल आणि आज ते तंतोतंत लागलेली आहे एकशे चौतीस मार्काची. टीका करणारे भरपूर मुलं आहेत, त्यांनी पण हा व्हिडिओ बघून घ्या, कारण टीका करणारे भरपूर झालेत आजकाल. त्यांनी पण बघा, माझा जो अंदाज होता तो खरा ठरला की नाही. मागचा व्हिडिओ बघा आणि आत्ताचा व्हिडिओ बघा, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं त्याचप्रमाणे मेरिट लागलेली आहे. चला, या गोष्टीवरती जास्त चर्चा न करता आजचं जे काही महत्वाचा टॉपिक आहे आपला मेरिट लिस्टचं, त्याच्यावरती बोलूया. सर्वात आधी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे, आता काही मार्काने तुम्ही राहिले असेल, एक मार्क दोन मार्काने राहिले असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकतात. आणि येणारी पोलीस भरती आता लवकरच निघेल, कारण मुंबईचा सुद्धा रिझल्ट लागलेला आहे. तर लवकरात लवकर या नंबरवरती संपर्क करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी आतापासूनच करा. तर बघा मित्रांनो, आजचं जे काही महत्वाचा विषय तुम्हाला मी बोललो होतो की फायनल कट ऑफ लागलेला आहे जवळपास, आणि त्या फायनल कट ऑफ आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी जर आपण बघितलं ओपनचं कट ऑफ, मी सांगितलं होतं तुम्हाला की ओपनचं कट ऑफ कितीपर्यंत लागेल, तर या ठिकाणी ओपन सर्वसाधारण उमेदवार यांचा कट ऑफ लागलेला आहे. तुम्ही लिस्ट बघू शकता, आपला टेलिग्राम चॅनलवरती लिस्ट आहेच. ओपनचं कट ऑफ मित्रांनो सर्वसाधारण उमेदवारांचं एकशे चौतीस मार्कावरती लागलेलं आहे. त्याच्यानंतर जर आपण महिलांचा विचार केला, तीस टक्के महिला आरक्षणाचा विचार केला तर एकशे अठ्ठावीस मार्कावरती महिलांचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं एकशे सत्तावीस मार्कांचा स्पोर्ट्स पर्सनचा कट ऑफ लागलेला आहे, एकशे सत्तावीस मार्कांचा. ठीक आहे, या अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं एकंदरीत प्रोजेक्ट इफेक्ट म्हणजेच प्रकल्पग्रस्तांचा एकशे एकोणतीस मार्कावरती लागलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं भूकंपग्रस्तांची मेरिट सुद्धा जास्त लागलेली आहे, एकशे सत्तावीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन सुद्धा एकशे बावीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. आणि पार्ट टाइम म्हणजेच जे पार्ट टाइम वाले आहेत त्यांच्यासाठी एकशे फक्त अठ्ठ्याण्णव मार्काची मेरिट लागलेली आहे. पोलीस चाइल्ड जे आहे ते एकशे एकोणीस मार्काची मेरिट लागलेली आहे आणि होमगार्डची मेरिट सुद्धा या ठिकाणी एकशे तीस मार्काची लागलेली आहे ओपन वाल्यांसाठी. ठीक आहे, आणि जर आपण कास्टचा विचार केला तर ईडब्ल्यू एस वाल्यांची मेरिट बघा एकशे तेवीस मार्काला फक्त लागलेली आहे आणि महिला उमेदवार एकशे पंधरा मार्काची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं स्पोर्ट्स पर्सनची फक्त एकशे अकरा मार्कावरती या ठिकाणी फायनल कट ऑफ झाला लागलेला आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट इफेक्ट म्हणजे प्रकल्पग्रस्त यांची एकशे चौदा मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त यांची एकशे एकोणीस मार्काची मेरिट लागलेली आहे.
त्याच्यानंतर आपण जर बघितलं, एक्स सर्व्हिसमॅन फक्त सत्त्याण्णव वरती काम झालेले आहेत. ईडब्ल्यू एस मध्ये असाल तर तुमचं खूप जबरदस्त झालं, सत्त्याण्णव मार्काचं काम झालेलं आहे. पोलीस चाइल्ड फक्त एकशे तीन मार्काची मेरिट लागलेली आहे आणि होमगार्डची एकशे एकवीस मार्काची या ठिकाणी ईडब्ल्यू एस ची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर एसईबीसी जर सर्वसाधारण उमेदवार बघितला आपण, एकशे एकतीस मार्कावरती क्लोज झालेला आहे. महिला उमेदवारांचं फक्त एकशे पंचवीस मार्कावरती क्लोज झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन एकशे तेवीस मार्कावरती क्लोज झालेला आहे. प्रकल्पग्रस्त एकशे सव्वीस मार्कावरती क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त एकशे पंचवीस मार्कावरती क्लोज झालेला आहे आणि जर एक सर्व्हिसमॅन बघितलं, एकशे सोळा मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेला आहे आणि पोलीस पाल्य एकशे चौदा मार्कावरती क्लोज झालेला आहे आणि होमगार्ड एकशे सत्तावीस मार्कांचं या ठिकाणी क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर जर आपण ओबीसी वाल्यांचं बघितलं तर सर्वसाधारण उमेदवार एकशे तीस मार्कावरती क्लोज झालेला आहे. महिला उमेदवार एकशे तेवीस मार्कावरती झालेला आहे. स्पोर्ट्स पर्सन एकशे वीस मार्कावरती झालेला आहे. त्याच्यानंतर आपण भूकंपग्रस्त एकशे पंचवीस मार्काच्या या ठिकाणी भूकंपग्रस्तची मेरिट लागलेली आहे. हा, प्रकल्पग्रस्त एकशे पंचवीस आणि भूकंपग्रस्त जे आहेत ते एकशे तेवीस मार्काची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो, एस बी सीचे जे एकशे बारा मार्कावरती क्लोज झालेले, एकशे चोवीस मार्कावरती होमगार्डची क्लोज झालेली आहे. एन टी डीचं जर आपण बघितलं, एकशे बत्तीस मार्काची सर्वसाधारण उमेदवार, महिला उमेदवार एकशे सव्वीस मार्काची मेरिट क्लोज झालेली आहे. एकशे तेवीस मार्कावरती प्र स्पोर्ट्स पर्सन आहे, खेळाडू आहे. एकशे अठ्ठावीस मार्कावरती प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्ताला जागाच नव्हती. एक्स सर्व्हिसमॅन एकशे अठरा मार्कावरती लागलेली आहे. पोलीस पाल्य एकशे तेरा आणि होमगार्ड एकशे अठ्ठावीस मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेला आहे. एन टी सी जर बघितलं आपण, एकशे बत्तीस सर्वसाधारण उमेदवार, महिला उमेदवार एकशे पंचवीस मार्कावरती लागलेली आहे. खेळाडूंचं एकशे चोवीस मार्कावरती लागलेले आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त एकशे सव्वीस मार्कावरती, भूकंपग्रस्त एकशे सव्वीस मार्कावरती मेरिट लागलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन एकशे पंधरा मार्कावरती मेरिट लागलेली आहे. पोलीस पाल्य पोलीस पाल्य एकशे बारा मार्कावरती लागलेली आहे. होमगार्ड एकशे एकोणतीस मार्कावरती या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. एन टी बी एकशे तीस मार्काची सर्वसाधारण उमेदवार, महिला उमेदवार एकशे बावीस मार्कांची लागलेली आहे. त्याच्यानंतर खेळाडूंचं एकशे एकवीस मार्कावरती, प्रकल्पग्रस्त एकशे तेवीस, भूकंपग्रस्त एकशे चोवीस आणि या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन फक्त चौऱ्याण्णव मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. पोलीस पाल्य एकशे आठ मार्काची मेरिट लागलेली आहे आणि होमगार्ड एकशे सत्तावीस मार्कांची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर व्ही जे ए जर बघितलं आपण, एकशे बत्तीस मार्क सर्वसाधारण, महिला उमेदवार एकशे पंचवीस मार्कांची मेरिट लागलेली आहे. खेळाडू एकशे वीस मार्कांची लागलेली आहे. प्रकल्पग्रस्त एकशे सव्वीस, भूकंपग्रस्त एकशे तेवीस मार्काची या ठिकाणी मेरिट मेरिट लागलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन एकशे दोन मार्काची लागलेली आहे. पोलीस पाल्य एकशे चौदा आणि होमगार्ड एकशे सत्तावीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर एस टी कामगार एकशे एस टीचे एकशे चोवीस मार्काची फक्त मेरिट लागली आहे. महिला एकशे एकोणावीस मार्कांची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं एकंदरीत खेळाडू एकशे तेरा मार्कांची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण प्र-, प्रकल्पग्रस्त एकशे बारा मार्कांची मेरिट लागली आहे. आणि या ठिकाणी जर भूकंपग्रस्त बघितलं एकशे फक्त एकोणऐंशी मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. आणि एक सर्व्हिसमॅन मित्रांनो या ठिकाणी फक्त अडुसष्ट मार्काची मेरिट लागलेली आहे. एक सर्व्हिसमॅन फक्त अडुसष्ट मार्काची मेरिट लागली, जबरदस्त कमी मेरिट लागली या ठिकाणी. पोलीस पाल्य एकशे नऊ मार्काची मेरिट लागली आहे आणि होमगार्ड एकशे एकोणावीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. एस सी कास्ट जर बघितलं आपण सर्वसाधारण उमेदवार एकशे सत्तावीस मार्काची क्लोज झालेली आहे. महिला उमेदवार एकशे एकोणावीस मार्काची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर प्रक-, खेळाडू जर बघितलं एकशे बारा मार्काची मेरिट लागलेली आहे. प्रकल्पग्रस्त एकशे सतरा मार्काची मेरिट लागलेली आहे. भूकंपग्रस्त एकशे पंधरा आणि एक सर्व्हिसमॅन या ठिकाणी बघू शकतो चौऱ्याण्णव मार्काची मेरिट लागलेली आहे. पोलीस पाल्य एकशे दहा मार्काची मेरिट लागली आहे आणि होमगार्ड एकशे एकवीस मार्काची मेरिट लागलेली आहे. तर अनाथ यांचं त्र्याऐंशी मार्काची मेरिट लागलेली आहे एक मध्ये आणि दुसरा अनाथमध्ये एकशे चोवीस मार्काची मेरिट लागलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुंबई पोलीस भरतीचं कट ऑफ लागलेलं आहे. बाकी कारागृह आणि इतर जे काही मी-, कारागृह आणि चालकचा मेरिट लिस्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ किंवा तुम्ही आपल्या, अ, द-, टेलिग्रामला व्हॉट्सअप ग्रुपला ते लिस्ट तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो पटापट ज्या मुलांना नवीन पोलीस भरतीची तयारी करायची ना आत्तापासूनच तयारीला लागा. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.